मिरजेत ना नफा ना तोटा 120 रुपये प्रति किलो दराने जिलेबी विक्री करून प्रजासत्ताक दिनाला नागरिकांचे तोंड गोड केले. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शहरात सर्वत्र जिलेबीचे स्टॉलवर प्रति किलो 200 ते 250 रुपये किलो दराने विक्री सुरू होती. पण दी शान ए हिंद व्यायाम मंडळ व दी शान ए हिंद फ्रेंड्स सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा आनंद गरीब कष्टकऱ्यांना लुटता यावा यासाठी ना नफा ना तोटा उद्देशाने 120 रुपये जिलेबी विक्री करून सर्वांचे तोंड गोड केले. 15 ऑगस्ट 26 जानेवारी या दिनाला जिलेबी, खाजा इत्यादी गोडधोड पदार्थ खाऊन आनंद साजरा केला जातो. पण खाद्यतेल, साखर, मैदा इत्यादीचे दर गगनाला भिडल्याने जिलेबी, खाजा या गोड पदार्थांचे दर वाढ झाली आहे. अशा महागाईमध्ये गरीब कष्टकऱ्यांना जिलेबी दर परवडनासे झाले आहेत. या प्रजासत्ताक दिनाचा आनंद सर्वांना घेता यावा यासाठी दी शान ए हिंद व्यायाम मंडळ मिरज व दी शान ए हिंद फ्रेंड्स सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने ना नफा ना तोटा या पार्श्वभूमीवर 120 रुपये किलो दराने जिलेबी अल्प दरात विक्री करण्यात आली. यावेळी जिलेबी खरेदीसाठी स्टॉल बाहेर रांगा लागल्या होत्या. दी शान ए हिंद व्यायाम मंडळ व दी शान ए हिंद फ्रेंड्स सर्कलचे जिलेबी स्टॉलवर प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ रियाज मुजावर यांनी भेट देऊन त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. गेली 15 वर्ष हा अविरत उपक्रम मोहम्मद हनीफ तहसीलदार, जुबेर तहसीलदार, आसिफ पुणेकर, मुझक्कीर तहसीलदार, वसीम चाबुकस्वार, सलमान तहसीलदार, शाहिद तहसीलदार, हमीद असरानी, अक्षय वाघमारे हे राबवित आहेत.
आज 26 जानेवारी निमित्त साने फ्रेंड सर्कल यांनी खूप कमी किमतीमध्ये ना नफा ना तोटा या ह्याच्यावर आज जिलेबीचे वाटप सर्व गोरगरिबांमध्ये करत आहेत. त्या प्रकारचे उपक्रम ह्यांनी मागच्या 35 वर्षात चालवले आहेत. तसेच कोविड म्हणो किंवा कुठलीही महापूर ह्यासारख्या आपत्तीमध्ये या सर्व मंडळांचा खूप उत्साह सहभाग असतो आणि त्यांनी आजपर्यंत जे सामाजिक कार्य केले आहे त्याबद्दल माझ्याकडून त्यांना कृतज्ञतापूर्वक अभिनंदन.
हिंदू व्यायाम मंडळ संस्थापक अध्यक्ष हनीफभाई तहसीलदार आणि आमचे हे मित्रमंडळी सदस्य, सेक्रेटरी, बोर्ड ऑफ डायरेक्टर असं असतात. आमच्या ह्या मंडळचे कार्यक्रम हे जे आहे गेले 15 ते 17 वर्षाप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतोय. याचा उद्देश असा आहे की भारतीय प्रजासत्ताक दिवस आहे आणि सर्वसामान्य लोकांचं तोंड गोड व्हावं हे आमचा हेतू आहे, मेन हेतू म्हणजे गोरगरीब वंचित लोकांचा. बाहेर 200-250 रुपये किलो तर आमचं 120 रुपये किलो लावतो आम्ही. आणि अनाथाश्रमला, वृद्धाश्रमला, प्रत्येक वेळेला आम्ही कार्यक्रमामधले जिलेबी त्यांचंही तोंड गोड व्हावं ह्या हेतून आम्ही तिथं मोफत जिलेबी वाटप करत असतो. अन्य ठिकाणी सुद्धा करत असतो आम्ही. आणि याचा हेतू हे आहे की सर्वसामान्य लोकांचं तोंड गोड व्हावं आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त. जसं दिवाळी असते, ईद असते, हे एका वेळा मिळून येत नाही, पण भारतीय प्रजासत्ताक दिवस 26 जानेवारी संपूर्ण देशात आपली साजरी केली जाते. सर्व आमचे देशबांधवाचं तोंड गोड व्हावं हा हेतू असतोय. आणि वेळोवेळी ज्या ज्या प्रसंगी येत असतात त्यात आमची संस्था अग्रगण्य असते, काम करत असते आणि कुठल्याही प्रकारचं आम्ही वर्गणी न करता आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. आम्ही 120 रुपये जरी आम्ही जिलेबी विकली तरीसुद्धा आम्हाला 1 किलोच्या पाठीमागे 60-70 रुपयाचा फटका बसत असतो. पण लोकांचं तोंड गोड होतं आहे, त्यांचं हास्यमध्ये आमचा आनंद आम्ही उद्बोधून घेत असतोय. हे आमचं कार्यक्रम असतंय. कोरोनाच्या काळात सुद्धा सर्वांना माहीत आहे की लोकांना जेवणाचा प्रोग्राम आम्ही करत होतो रोज. गिल साहेब डिवाईस होते, 300-350 लोकांना रोजचं जेवण सॅनिटायझर वाटप आम्ही करत होतो. अन्य कुठलीही अडीअडचण आली तर आम्ही सहभाग होत असतोय आणि संस्था अग्रेसर असत्या. याशिवाय महत्त्वाचा उद्देश म्हणजे आम्ही अजून कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान घेतलेलं नाही आहे. आम्ही आमच्या खिशामधूनच जे देवाण आम्हाला देत त्यातले आम्ही 1 रुपया 1 रुपया असेल आम्ही 4 8 त्यासाठी आम्ही खर्च करत असतो. धन्यवाद.
Hirkani न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.